राख्या आणलेल्या आहे मी.
आता 4-5 3-4 दिवस दवाखान्यात.
आणि ही तर ह्या बघा, ह्या बघा.
काय नाही करत, काय नाही करत, खेळ त्यासोबत खेळ.
ह्या बघा, तिला म्हणता खेळायला चल. हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला रक्षाबंधनचा दिसणार. मी बघा आता तुम्हाला राख्या दाखवते. मी राख्या आणलेल्या, काल दाखवल्या नाही, काल खूप उशीर झाला होता मला आणि देवांश पण रडत होता, त्यामुळं तिथं काही व्हिडिओ करायला जमलं नाही मला. काय खाते तू? आणि हिनं शिवांशीचा ड्रेस घातलेला आहे. ही पण परीसारखंच करते, इकडं आले का शिवांशीचा ड्रेस घालते. हाय आय बोल ना, हाय हाय कर. तिला सांग अंशिका हाय करायला. करणार नाही ती, आज खूप चिडचिड करती ती. हे बघा, अशा पद्धतीच्या राख्या आणलेल्या आहे मी.
आता 4-5 3-4 दिवस दवाखान्यात.
आणि ही अश्वी हिनं देवांशच्या मामीनं आणलेली आहे देवांशसाठी, म्हणजे शिवांशी बांधणार आहे देवांशला.
आता मी गेलो दवाखान्यात, इंजेक्शन गोळ्या.
हे बघा. काल तिथं मला काही व्हिडिओ घेताच नाही आला. आणि ह्या अंशिकानं घेतलेले आहे खेळण्यासाठी, त्यांना तिघांना लाईट लागतं, त्यामुळं खूप रडत होती ही राखी घेण्यासाठी.
150 रुपये
तिने ही राखी घेतलेली. हे बघा, आपण बघूया ती कुठं गेलेली आहे अंशिका. अंशिका, ही बघा अंशिका, हाय. काय खाती? इकडे ये, इकडे ये, उजाडात चल. लाईट गेलेली आहे. त्याचं तोंड दाखव व्हिडिओ मध्ये, नाही तर मला दाखवशील मग रोजच दिसतो. हा माझा सगळ्यात मोठा भाऊ आहे. उठला दादे. आओ, उठला का? अंशिका, तू बांधली का राखी? हं? बांधली? कोणाला बांधली?
मुचू मुचू. देवांशला गंध.
झोपत नाही जास्त तो.
पुढं पण.
देवा, काड्याची पेटी खाऊ नको हा? काय? चला.
हो.
जर खाली आहे का? झोपला झोपला. इजला. सगळ्यांना ऐकूच माफ झालं. ऐ घाबरू का वा वा, चल.
ए, ती ओवाळू दे.
चल.
लाव टिक्का.
कानात काढी घालून.
ठीक का? हा.
सवय.
ह्या बोटाने लाव हा.
या का आमचं पहिलं रक्षाबंधन आहे, हे पण छोट छोट आहे की नाही? पहिलं आहे ना? ही पण खूप छोटी होती तेव्हा.
धर.
अंशिकापेक्षा पण लहान आहे, 3 महिन्यानं. 3 महिन्यानंच ना ग?
हम्म. थांब, मीच करते.
अंशिका सारखीच भावली आहे छोटीशी. बोलायला दुसरी अंशिकाच आहे. हा?
धर.
ती करती ना ग.
धर. हं. धर, दादाला बांधा.
आ हा, तू अंशिका.
या हातात हे पाय. धर.
तिला बांधता येईन का? तुलाच बांधावं लागेल. ढिल्लीच होणार आहे.
धर बिट्टू, धर पेढा दे दादाला.
खाऊ घाल ना.
खाऊ घाल ना त्याला, खाऊ घाल ना.
खाऊ घाल, खाऊ घाल, खाऊ घाल त्याला.
दादा आहे ना, खाऊ घाल धर. खाऊ घाल.
डस तू.
<laughs> पेढा मस्त खाल्ला.
धर ओवाळ.
धरून दिवा. ए, फाडू नको ना राखी, फोडली तर ते हात लावेन ते झालं.
अरे ते हात लावीन, ते हात लावीन तिकडे.
आता काय पाहिजे तुला गिफ्ट?
ठेव.
आ? तुला गिफ्ट काय पाहिजे?
आता झालं. काय पाहिजे तुला? ते पाय.
ऐ!
ए.
लय मोठा, लय मोठा घातला.
काय रे?
ते पाय, दादानी काय दिलं? कॅटी.
आणखीन एक द्या ना मामा. आमची कॅटी.
अंशू नाही ना.
अंशू दिदे, ती राखी दादाची आहे दुसऱ्या. हे बघ अंशू दिदे. आता दोघी मिळून दादूला पप्पी द्या ना एक.
पप्पी दादाने दिली ना तुला कॅडबरी, घे पप्पी घे. घे.
चला जाऊन द्या, चला चला उठा.
घे.
हात करायच्या आधी बंद करीत जाय ना. तुझं नाव काय ग? तुझ्या पप्पाचं नाव? विशाल. पाणी आलंय, मोटर चालू झाली, त्यांना आवाज येतोय बघा. आणि तुझं आडनाव काय ग? लांब काय? लांब घे का चांगले? आय पुरी किती गोड बोलती बघा, अंशिका सारखीच आहे बोलायला, पण लाजती ती. आणि हे बघा थोडासा आवाज आहे, कारण यांना 15 दिवसानंतर पाणी आलंय. 15 दिवसाला एकदा पाणी येतं त्यांना, त्यामुळे ते सगळं भरून घेतात मोटर लावून. खूप बाहेर पाण्याचं हे चालू आहे आणि मोटर लावलेली आहे, त्यामुळे आवाज आहे थोडासा. हे बघा, हे खूप आगाव आहे हे आपलं कार्टून, कसं मारतोय. मारू नको तिला देवांश. काय केलं दादून? मारलं तुला? काय केलं ग दादून? काय केलं तुला? काय केलं? आय इकडे I I. Ashwini गेले कपडे.
बाई, सर सर सर, आताच पडेल आता, सर.
बघा किती काम करतोय हा, त्याच्या मामीला काम वाढून ठेवतोय हा.
ठेवून देऊ हा ना.
हे बघा,
धोंडू घेईन.
दोघींना पण मारलं यानं भामट्यानं. आणि आज यांचा वाढदिवस आहे फ्रेंड्स, तुम्हाला युट्यूब फॅमिलीकडून हॅपी बर्थडे.
Thank you.
हे बघा, हे बघा कसा देवांश आगाव आहे. तिला म्हणतो खेळ झोप खाली, तो वरतून हाडगाई करतोय तिला. ते नको सांडू द्यावा देवांशला, नुसतं सांडायचं आणि हे करायचं. बाहेर चालू आहे पाऊस, त्यामुळे याला बाहेर नाही नेलं, याला घरात सोडलंय, पण हा घरात असे उद्योग करतोय. ह्या बघा, ह्या बघा.
बिट्टू काय नाही करत, काय नाही करत, खेळ त्यासोबत खेळ.
हे बघा, तिला म्हणता खेळायला चल. अंशिका सोबत खेळ. अंशिकाला बोलाव ग.
या बघा, अंशिकाच्या मामाचा आणि मामीचा वाढदिवस एकाच दिवशी असतो. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल बर्थडे सेलिब्रेशन. आणि हे बघा, एकूण काम कसे चालू आहे रिकामे. काय झालं? काय करायली अंशिका तू? बसायली? पाणी कोण खेळलं? आ, तू खेळली पाणी? त्याला मारू नको आ. पाणी कोण खेळलं? पाणी देवांश खेळला का पाणी? देवांश नाही खेळला ना माझा? माझा देवा लय हुशार आहे. ह्या गदड्या पोरी पाणी खेळतात आहे ना ग? पाणी आलं का पाणीच खेळत सुटल्या नुसतं. तिथं आणखीन पण पाण्यात आहे. ही तरी माराच्या धाकानं आली घरात. जाऊ नको पाण्यात, जर गेली तर मी परत मार देईन ना. देवा, ते खायचं नसतं. बाहेर नाही जायचं. पाणी जर खेळली तर मी मारल तुला. पाणी खेळायचं नाही हा. बाहेर जा, पण पाणी नको खेळू. जा. देवा, देवा, कोण आहे तिथं? बाबा आहे. हा, तर अगं बाहेर चालू आहे पाऊस. हो, आले आले. मला आवाज देणं चालू आहे चहा पिण्यासाठी. आणि हे बघा देवांश. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथं मुलांचा खूप आवाज आहे, कारण पाऊस चालू आहे. पावसात झिमझिम पाऊस आहे, तर मुलं भिजतायत पावसात. आणि गल्ली गल्ली आहे ना, त्यामुळं थोडंसं गजबज आवाज पण थोडासा असा हे येतो तुम्हाला. तिकडं आपल्या तिकडे एकदम मोकळं वातावरण आहे, तर जास्त काही कोणाचा आवाज येत नाही. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दादा वहिनीचा बर्थडे सेलिब्रेट करताना दिसन तुम्हाला. तुम्ही आता अशी कमेंट टाकता का वहिनीला डायरेक्टली नावान हाका मारते? तर आमचं बॉन्डिंग एकदम छान आहे. आम्ही एकदम अशा वय हे जास्त काही फरक नाही आमच्या वयात, तर आम्ही एकीमेकीला असं नावानंच हाका मारतो, असं काही आवाज वगैरे नाही घालत. तर बस, आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. बाय हाय कर. चला बाय, सगळ्यांनी काळजी घ्या. बाय म्हणा. हो.